माझा आवडता खेळ फुटबॉल आय like लाईक प्लेईंग फुटबॉल आपलं घर खूप उत्तम आहे आवर हाऊस इज व्हेरी नाईस तुमचं नाव काय आहे वॉट इज युअर नेम त्यांना वाचनाची आवड आहे दे लाईक रीडिंग माझा वाढदिवस आज आहे इट्स माय बर्थडे टुडे तू कुठे गेलास वे डीड यू गो आपल्या शाळेत किती विद्यार्थी आहेत हाऊ मेनी स्टुडंट आर देअर इन आवर स्कूल त्यांचं घर सुंदर आहे देअर हाऊस इज ब्युटिफुल मला शाळेत शिकायला आवडते आय एन्जॉय लर्निंग इन स्कूल आपलं कुटुंब खूप आनंदी आहे आवर फॅमिली इज व्हेरी हॅपी तुम्हाला कसं वाटतंय हाऊ डू यू फील तिचं वय किती आहे हाऊ ओल्ड शी इज शी मला वाचायला खूप आवडतं आय रिली लाईक टू रीड त्यांना खेळण्याची आवड आहे दे लाईक टू प्ले आपली गाडी किती वेळा चालवली जाते हाऊ मेनी टाइम्स डू वी ड्रायव्ह द कार तू काय करतोस वॉट डू यू डू माझा मित्र आज पुण्यात आहे माय फ्रेंड इज इन पुणे टुडे त्यांना खूप मस्त वाटतं दे फील व्हेरी गुड आपल्या शहरात किती लोक राहतात हाऊ मेनी पीपल लिव इन आवर सिटी त्यांचा जन्मदिवस उद्या आहे देअर बर्थडे इज टुमारो तू नवीन काम करतोस का डू यू डू अ न्यू जॉब मला भूक लागली आय फील आपलं नातं खूप मजबूत आहे आवर रिलेशन रिलेशनशिप इज व्हेरी स्ट्रॉंग त्यांना संगीताची आवड आहे दे लाईक म्युझिक माझं वाटलं की तुझं घर सुंदर आहे आय थिंक युअर हाऊस इज ब्युटिफुल तू कोणत्या क्षेत्रात काम करतोस इन विच फील्ड डू यू वर्क मला तुझं काम आवडलं आय लाईक डू युअर वर्क त्यांना खेळण्याची आवड आहे दे लाईक टू प्ले आपलं कुटुंब सुंदर आहे आवर फॅमिली इज ब्युटिफुल तू कोण आहेस हु आर यू त्यांना अशी पुस्तके आवडतात दे लाईक्स दे लाईक सच बुक्स आपलं घर सुंदर आहे आवर हाऊस इज ब्युटिफुल तू कुठल्या शहरात राहतोस इन विच सिटी डू यू लिव्ह इन विच सिटी डू यू लिव्ह माझा विश्वास आहे की तू उत्तम विद्यार्थी आहेस आय बिलीव यू आर अन एक्सलेंट स्टुडंट त्यांना काम करण्याची आवड आहे दे लाईक टू वर्क दे लाईक टू वर्क आपला वेळ कसा जातो हाऊ डज आवर टाईमपास तू कुठल्या विद्यापीठात शिकतोस इन विच युनिव्हर्सिटी डू यू स्टडी तू काय करत आहेस वॉट आर यू डुईंग थँक्स फॉर वॉचिंग प्लीज लाईक अँड सबस्क्राईब असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा बाय